सुप्रभात सखींनो. तर आत्ता वाजले आहे सकाळचे 5 आणि मी पित आहे चहा. तर इंडिया असो किंवा ॲब्रॉड, चहा हा चहाच आहे, तो आपण कुठेच मिस करू शकत नाही. तर चहा मी घेत आहे आणि माझी ऑलमोस्ट सर्व तयारी झालेली आहे. तर मसाले भात बनवलेला आहे, तसंच इथं मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे, कारण मला सँडविच बनवायचं आहे. तर त्यासाठी ब्रेड मी रोस्ट करत आहे बटर लावून. तर तुम्ही म्हणत असाल की कुठे चालले आहे ही, काय तयारी करत आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की आम्ही कुठेतरी जात आहोत, त्याचीच ही तयारी आहे. 7:30 वाजता आमची बस आहे. ॲक्च्युली ट्रेन बुक केली होती, पण काही कारणामुळे ती कॅन्सल झाली, त्यामुळे आम्ही इथं फ्लिक्स बस म्हणून असते ती बुक केलेली आहे. पटापट सगळं आवरलं घरातलं आणि चाललेलो आहोत आम्ही आता <laughs> आमच्या डेस्टिनेशनला. तर इथं आम्ही जात आहोत आणि फ्लिक्स बसची तर वाट बघत आहोत. फ्लिक्स बस खरंच खूप छान होती आणि तुम्हाला इथं डबल डेकर मिळतात हे सर्व बसेस. आमचीसुद्धा बस डबल डेकर होती आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्व फॅसिलिटीज मिळतात, जसं की टॉयलेटसुद्धा तुम्हाला आतच असतं. आणि आम्ही फायनली त्यांनी सर्व तिकीट वगैरे चेक केलेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत. तर फायनली आम्ही पोचलो आहोत कुठे, तर चला सांगूनच टाकते तुम्हाला तर किती ताणू. तर आम्ही पोचलेलो आहोत झुरिकमध्ये, झुरिक म्हणजेच स्वित्झर्लंडमध्ये. तर हो, आम्ही स्वित्झर्लंडसाठी चाललेलो आहोत ट्रीपसाठी 4 दिवस. झुरिकमध्ये पोहोचलेलो आहोत आणि झुरिकपासून आम्ही हॉटेल बुक केलेलं आहे लुझर्नमध्ये. तर तिथं आम्ही ट्रेननं जात आहोत. तर इथं सर्व ट्रेन डबल डेकर असतात. आमची सीट वरती होती आणि झुरिकपासून लुझर्नला पोहोचायला आम्हाला 40 ते 50 मिनटं लागली. तर इथल्या ट्रेनचे आणि बसेसचे जे विंडो असतात ना, ते खूप मोठे मोठे असतात आणि खरंच बाहेर जे दृश्य आहेत ना ते बघण्यासारखे असतात, अगदी पेंटिंग केल्यागत असतं. तर त्यामुळं खिडकीसुद्धा इथं मोठे दिल्यामुळं आपल्याला छान बघू शकतो आपण आणि एन्जॉयसुद्धा करू शकतो. आणि इथली घरे एकदम वेगळी आहेत आपल्यापेक्षा. आणि मी तर एक ऑब्झर्व केलेलं आहे की इथं कौलारू घरं पण जास्त मला बघायला मिळाली. आणि फायनली थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहे आमच्या स्टॉपला, लुझर्नला.
तर 2च्या सुमारास आम्ही लुझनमध्ये पोहोचलो आणि इथं जे बस स्टॉप आहे ना, सॉरी, जे स्टेशन आहे ट्रेनचं, तर तिथेच एक चापलेस ब्रिज म्हणून आहे, तर ते सुद्धा खूप फेमस आहे. तर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर फायनली आम्ही आमच्या हॉटेलला पोहोचलो. इथं ॲक्च्युली हॉटेल म्हणजे सिंगल रूम नाही, तर एक बेडरूम, हॉल आणि किचन याप्रमाणे त्यांनी दिलेलं असतं. तर सेपरेट असं अपार्टमेंटच असतं. आणि इथं मी जे तुम्हाला दाखवत आहे ते आमच्या गॅलरीमधलं समोरचं दृश्य आहे. तुम्ही इमॅजिन करू शकता की कसं आपल्याला फील होत असेल जेव्हा आपण सकाळी उठल्यावर बाहेर येतो आणि हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. खरंच हे शब्दात मी सांगूच शकत नाही. आणि मी जे हे शूट करून तुम्हाला दाखवत आहे ह्यापेक्षा आपण जेव्हा रिअलमध्ये बघतो ना तेव्हा खरंच तो आनंद खूप वेगळा असतो. तर चला, ही होती माझी जर्नी जर्मनी टू स्वित्झर्लंड. आणि इथून पुढचे जे व्लॉग असणार आहेत ते मी स्वित्झर्लंडमध्ये कुठे कुठे आम्ही चाललेलो आहोत, काय काय प्लॅन केलेलं आहे ते सर्व मी ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये घालणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.